नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जेव्हा लोक आपल्या विरोधात बोलतात अशा लोकांचे काय करायचे याबद्दल बोलू. लोक जेव्हा तुमच्या विरोधात बोलतील, आवाज वाढवतील तेव्हा घाबरू नका. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, प्रत्येक खेळात प्रेक्षक आवाज करतात, खेळाडू नाही. खेळाडूला फक्त जिंकायचे असते. हे वाक्य आहे बिल गेट्स यांचे, जे मायक्रोसॉफ्ट या जगप्रसिद्ध कंपनीचे संस्थापक व मालक आहेत. त्यांच्या सुरुवातीच्या काळात त्यांना अशाच लोकांचा सामना करावा लागला, म्हणून त्यांचे बोलणे हे अनुभवाचे बोल आहे. बऱ्याचदा आपल्याला लोकांच्या आपल्या विरोधी व नकारात्मक भूमिकेला सामोरे जावे लागते. अशा वेळेस आपण दुखावले जातो व आपल्याला असुरक्षित वाटायला लागते. अशा टिप्पण्या आपल्या जीवनावर खूप मोठा परिणाम करू शकतात. त्या आपल्याला नकारात्मक विचार करायला लावू शकतात आणि आपला आत्मविश्वास कमी करू शकतात. परंतु आपण हे लक्षात ठेवले पाहिजे की नकारात्मक टिप्पण्या नेहमीच आपल्याबद्दल नसतात, तर त्या बहुतेकदा समोरच्या किंवा दुसऱ्या व्यक्तीबद्दलही असू शकतात व आपला गैरसमज असू शकतो. लोकांच्या अशा बोलण्याने घाबरण्याची गरज नसते, कारण बरेचदा लोक स्वतःला मोठे करण्यासाठी इतरांना कमी लेखतात. लोकांच्या नकारात्मक टिप्पण्या नेहमीच बरोबर नसतात. इतर लोक आपल्याला पूर्णपणे ओळखत नाहीत आणि त्यांच्या टिप्पण्या आपल्याबद्दल खऱ्या नसतात. आपण मात्र त्या खऱ्या म्हणून निराश होतो. अशा नकारात्मक टिप्पण्यांना तोंड देण्यासाठी आपण खालील गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत. आपला आत्मविश्वास कायम ठेवला पाहिजे आणि नकारात्मक टिप्पण्यांना एका कानाने ऐकून दुसऱ्या कानाने सोडून दिले पाहिजे, कारण तुम्ही अशा टिप्पण्यांना प्रतिसाद दिला तर तुम्ही आणखी त्यात गुंतत जाल व विनाकारण स्वतःचे मनस्वास्थ्य बिघडून घ्याल. त्या टिप्पणीमध्ये जर काही खरेपणा आहे असे तुम्हाला वाटत असेल तर त्या त्रुटी दुरुस्त करण्याचा जरूर प्रयत्न करा आणि सदैव सकारात्मक बोलण्यावरच लक्ष केंद्रित करा. तुमच्या ध्येयावर लक्ष केंद्रित करा व त्याचा पाठपुरावा करण्यात सातत्य ठेवा, म्हणजे नकारात्मकता तुमच्या मनात येणारच नाही. लोक तुमच्याबद्दल कितीही वाईट बोलले किंवा नकारात्मक बोलले तर क्या फरक पडता है अशी सकारात्मक प्रतिक्रिया स्वतःलाच द्या व पुढे चला. यामुळे तुमच्यात सकारात्मकता निर्माण होईल व तुम्ही निश्चितपणे आपल्या ध्येयाकडे वाटचाल करत राहाल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा, तुमच्या प्रतिक्रिया द्या, तसेच चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. तसेच व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल.